भारत माता की वंदे मातरम, वंदे मातरम, भारत माता की जय. पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद.
काश्मीरमधील पेहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ आज बैलगाडा संघटना उतरली रस्त्यावर. डोंबिवली नजदीक सत्तावीस गावातील हेदुटणे ते काटई नाका येथील संघटनेतील सदस्य शेतकऱ्यांनी रॅली काढली. यावेळेस पाकिस्तान विरोधात बैलगाडा चालकांनी पाकिस्तान मुर्दाबाद अशा घोषणा दिल्या तर बैलांवर मन हेलवणाऱ्या घटनेचे चित्र रेखाटले होते. भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ ह्या भ्याड हल्ल्याचा आम्ही निषेध करतो, आमचं संघटन हे देशासोबत कायम आहे असं मत संघटनेचे अध्यक्ष संदीप माळी यांनी सांगितले. Bureau report, Dombivli Fast, Hedutane.
Akhil Bharatiya बैलगाडी संघ ठाणा रायगड पालघर. आज बैलगाडी क्षेत्र म्हणजे लोकांची वेगळे विचार असायचे, बैलगाडी म्हणजे भांडणं, बैलगाडी म्हणजे एक वाईट नाव. पण आज संपूर्ण महाराष्ट्रातील जेवढे नामवंत बैल आहेत आणि बैलांचे जेवढे मालक आहेत, जो काश्मीरमध्ये आपल्या निष्पाप लोकांना हल्ला झालेला आहे त्या लोकांच्या श्रद्धांजली देण्यासाठी आणि त्या अतिरेकाचा आणि पाकिस्तान निषेध करण्यासाठी संपूर्ण अखिल भारतीय बैलगाडी संघटना ठाणा रायगड पालघर याचे सर्व पदाधिकारी आणि सर्व पक्षाचे लोक आम्ही इथे हजर आहोत. भारत माता की वंदे मातरम, वंदे मातरम, भारत माता की जय. पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद.
भारत माते की जय, भारत माते की जय. पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, भारत माता की.